न्यायालयाच्या परिसरातच 4 कैद्यांचा पोलिसांवर हल्ला, कल्याण हादरलं. कल्याणमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. या बातमीने खळबळ उडालेली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. कल्याणच्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडलेली आहे. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. ही घटना कल्याण न्यायालयाच्या परिसरात घडलेली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केला आहे. कल्याणच्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडलेली आहे. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. या कैद्यांना न्यायालयातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलावली, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा म्हटलं आणि समोर आलेल्या माहितीप्रमाणे पाठीमागे बसण्यास सांगितल्यानं रागाच्या भरात 4 आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव असे या प्रकरणातील आरोपींची नावं असून त्यांना पोलीस कर्मचाऱ्याची कॉलर पकडून त्यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झालेला आहे.
हे कोण आहे? आता घेतो का लवडे भिकारी? भिकारी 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 ए लवडे भिकारी, अरे भिकारी 500 रुपये लेतो तू.
तुला देतो तुला लंडत देतो.
तुझ्या माकी चूत.
पोलीस स्टेशनला घ्या तुम्ही काउंटर हे काय असं चालतं का?
पोलीस स्टेशनला मागापासून मी सांगत होतो पवारला, त्याला पण नाही आहे.
अरे अशा 10 पार्ट्या घालत जाऊ, एक पार्टी घेऊन जायची ना.
बात करतोय सर.
त्याला गाडी घेतात का यार? खोलायचं देखील सोडून दे, गेट बंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.